माझ्याकडे ही आता TOMATO प्लॉटची चार एकर क्षेत्र आहे. द्राक्षाच्या अँगलिंगमध्ये ही लावलेलं आहे. त्याच्यानंतर मी ही पीक जवळजवळ तीन वर्षापासून करतोय, पण ह्या वर्षी या TOMATO पिकाला इतक्या समस्या आल्या की सुरुवाती लावल्यापासून खूपच पाऊस होता. त्या पावसामध्ये हा TOMATO लावला, सलग दोन महिने पाऊस हा चालूच राहिला. हा पाऊस चालूच राहिल्यामुळे खूप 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 मेहनत घ्यावी लागली मला या प्लॉट रिकवर करण्यासाठी. याच्यावर अनेक समस्या आल्या, अनेक रोग आले, पण त्याच्यानंतर आमची खैरनार साहेबांची ओळख झाली आणि त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला ते ॲमिकोची KIT संपूर्ण ही KIT वापरण्यास सांगितली. ती KIT वापरली. हा प्लॉट अक्षरशः पूर्ण खराब झालेला होता, म्हणजे काहीच नव्हतं, पूर्ण ब्लाईटने त्याच्यावर फुल फुल अटॅक केलेला होता. पण ही KIT सोडल्यानंतर त्याने एकदम अशी ग्रोथ पकडलेली हे बॅक्टेरिया वाढल्यामुळे. आणि आज तुम्ही बघताय खूप आता वरती पण खूपच सेटिंग छान येतंय, खाली माल पिकलेला आहे. त्याच्यानंतर आम्ही त्या VAM वापरलेलं आहे ॲमिकोचं, त्याच्यानंतर स्पार्कर पी त्याचा स्प्रे झालेला आहे आणि खूपच छान रिझल्ट आलेले आहेत तुमच्या. हा पहिला तोडा हा माझा जवळजवळ तीस कॅरेटचा गेलेला आहे. आता दुसऱ्या तोड्याला जवळजवळ शंभर सव्वाशे कॅरेटपर्यंत माल निघेल. दुसऱ्या तोड्यापासून आमची रुटीन चालू होईल आणि आमचा खर्चही वसूल होऊन आम्हाला काहीतरी उत्पन्न मिळेल. आणि या प्रॉडक्टमध्ये खरोखर दम आहे, म्हणजे ते अमृतच आहे या झाडासाठी, मी असं म्हणतोय. आणि याप्रमाणे आम्हाला पुढचाही माल जवळजवळ दोन महिने हा प्लॉट चालेल. हे जवळजवळ मी हा प्लॉट पूर्ण पावसातच लावलेला आहे आणि शेजारी माझ्या शेजारी एक शेतकरी, त्याने आम्ही बरोबरच प्लॉट लावलेले आहेत, पण त्याचा प्लॉट हा अक्षरशः पूर्ण खराब झालेला आहे पावसामुळे. आज म्हणजे त्याची कुठली कुठलीही ग्रोथ नाही आहे त्या प्लॉटमध्ये. आणि हे KIT वापरल्यामुळे माझा प्लॉट आज सुस्थितीत आहे, चांगल्या स्थितीत आहे आणि मला चांगले पैसे मिळतील याच्यामधून असं वाटतंय. आणि हे बॅक्टेरिया वापरल्यामुळे झाडावर कुठल्याही प्रकारचा रोग आलेला नाही, फळंही आज म्हणजे चांगल्या स्थितीत आहे. सगळा हा जो खर्च आहे माझा संपूर्ण निघून येईल आणि शेतकऱ्यांनी हे प्रॉडक्ट वापरावं. इतक्या पावसात सुद्धा इतके छान फळं आलेले आहेत, कुठल्याही प्रकारचा फळावर डाग नाही, एकदम शायनिंगचा माल हा लागलेला आहे या झाडांना. इतक्या पावसात सुद्धा म्हणजे पानाची शायनिंगही तशीच आहे, कुठल्याही प्रकारचा झाडावर रोग नाही, म्हणजे सगळं काही व्यवस्थित आहे. खालून म्हणजे अन्नद्रव्ये भरपूर हे अपटेक होतंय हे बॅक्टेरिया वापरल्यामुळे.